नमस्कार, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे Manasi's Cooking Stories. तर आज आजपेक्षा काल आणि काल पण नाही, दोन दिवस झाले मी कंटिन्यू ऑर्डरमध्ये बिझी आहे आणि पुरणपोळ्या, मोदक, बरेच काही प्रकार आहे. मी तुम्हाला दाखवेनच आता समोर, म्हणजे फोटोज टाकेन की मी काय काय दोन दिवसात केलं. पण त्यातून एक आज वेगळी ऑर्डर आली, ती म्हणजे प्रसादाचा शिरा. तर तो कसा बनवायचा तो मी तुम्हाला आत्ता दाखवणार आहे. तर रवा आपण कायम भाजून ठेवायला हवा आहे घरामध्ये, म्हणजे कधीही उपमा किंवा शिऱ्याची ऑर्डर आली तर कसा पटापट आपल्याला करता येईल हेच मी आता तुम्हाला दाखवते. चला तर मग किचनमध्ये. तर आता मी दोन दिवसात झालेल्या ऑर्डर्स दाखवते. हे मिनी बटाटा वडा आहे, इडली चटणी, त्यानंतर बिना कांद्या लसणाचं कुर्मा भाजी आणि फोडणीचं वरण, त्याचबरोबर या यांच्या पोळ्याही होत्या पुरणाच्या. त्यानंतर दुपारी एक ऑर्डर बिर्याणी आणि चिकन किमा पॅटीस होते, पण मी बिर्याणीचा फोटो काढायला विसरून गेले. त्यानंतर सकाळी थालीपीठं आणि मोदक, मग पुरणपोळ्या मोदक, इथे कोशिंबीर आणि चपाती, पुन्हा संध्याकाळी मोदक आणि दुसऱ्या दिवशी सकाळी एकशे आठ तळणीचे मोदक. याचाही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण शिऱ्याला सुरुवात करूया. तर इथे मी प्रथम थोड्याशा तुपावर अगदी हे सर्व ड्रायफ्रूट्स तळून घेते आहे. हे ड्रायफ्रूट मी जसा वेळ मिळेल तसे कापून ठेवत असते. जसं टी व्ही बघताना लसूण सोलून ठेवणं, खोबरं किसून ठेवणं किंवा ड्रायफ्रूटचे तुकडे करून ठेवणं, हे माझा म्हणजे एक ठरलेला उद्योग आहे की रिकामी वेळात आपण हे सगळे उद्योग करून ठेवायचे, म्हणजे ऑर्डर आलं की घाई होत नाही. आता हे ड्रायफ्रूट सगळे बाजूला काढून ठेवायचे आहेत आणि सेम कढईमध्ये उरलेलं तूप घालून घ्यायचं आहे. आपल्याला सव्वा किलो तूप टोटल घालायचं आहे.
तूप गरम झालं की यामध्ये आपण आधीच भाजून ठेवलेला रवा, मीडियम साईजचा रवा मी आधीच भाजून ठेवलेला होता. माझ्याकडे नेहमी दोन अडीच किलो रवा भाजून ठेवलेला असतो, कारण की मला ट्रेनच्या ग्रुपला बऱ्याच वेळा उपमा द्यावा लागतो सकाळी सकाळी. मग घाई होऊ नये म्हणून मी रवा भाजून ठेवते. मग त्यातूनच ही ऑर्डर आली म्हणून मला जास्त वेळ लागला नाही. तर हा रवा मीडियम साईजचा आहे, अगदी झिरो नंबर किंवा जाडा रवा घ्यायचा नाही, ते अगदी म्हणजे घास बसतो किंवा झिरो नंबर रवा असेल तर अगदी पिठूळ सगळं होऊन जातं. तर मीडियम रवा नेहमी घ्यायचा उपमा किंवा शिऱ्याला. हा रवा छान अगदी खमंग पुन्हा एकदा तुपावर भाजून घ्यायचा आहे. ऑलरेडी भाजलेला आहे, थोडा रंग येण्यासाठी मी हा भाजून घेते, पण अतिशय खमंग असं छान भाजून झालं आहे आणि खूप घमघमाट सुटला आहे. अजून त्यात बाकी काही मिक्स न करताही इतका छान घरभर सुगंध सुटला आहे. पहाटेचे चार वाजलेले आहेत आणि मी हा शिरा बनवते आहे. सकाळी उठून अंघोळ करून जेव्हा ही ऑर्डर मी कंप्लीट करायला घेते त्यावेळेस वातावरण इतकं थंड असतं आणि छान वाटतं. आता यामध्ये रवा भाजून झाल्यावर सव्वा केळं कापून तुकडे करून घालायचे आहेत, म्हणजे याचा पूर्ण अर्क त्याच्यात उतरतो. आधी घालायचं नाही, नाहीतर मग रवा भाजला जात नाही व्यवस्थित. हे आधी लक्षात ठेवा की पूर्ण तुपावर खमंग असा वास सुटल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये केळं घालायचं आहे. आणि पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक साईडला मी इथे सव्वा लिटर दूध तापायला ठेवलेलं आहे, ते उकळतं दूध आपल्याला घालून घ्यायचं आहे. पण आधी हे केळं व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि मग दूध घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून दूध घालायचं आहे, एकदम घालायचं नाही. मी नेहमीच सांगते, आपण अशी कोणताही पदार्थ करताना घाई करायची नाही, थोडं थोडं करून करायचं, म्हणजे आपला पदार्थ व्यवस्थित होतो. पेशन्स हवेत आपल्याकडे. सगळं भस्कन एकदम दूध ओतलं आणि हलवून घेतलं असं करायचं नाही, ते लागू शकतो किंवा गुठळ्या होऊ शकतात. त्याऐवजी थोडा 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 असं दूध घालून हलवून घ्यायचं आहे. दूध घालताना आपण गॅस थोडा कमी ठेवायचा, नाहीतर हातावर रवा उडाला तर भयानक चटका लागतो त्याचा.
तुम्ही बघू शकताय मी थोडं थोडं करूनच दूध घालून सर्व परतवून घेते, जेणेकरून आपला शिरा छान व्यवस्थित होईल. ऑर्डरचं काम असल्यावर अगदीच डोकं शांत ठेवून काम करावं लागतं, कारण एवढी मोठी एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण एखादी वस्तू करतोय आणि ती जर खराब झाली तर आपलंच नुकसान होणार आहे आणि आपण कस्टमरला कसंही देऊ शकत नाही. त्यासाठी पुन्हा आपल्याला तजवीज करायला लागणार. त्यापेक्षा थोडं डोकं शांत ठेवून काम करायचं. आणि खरं सांगू, ऑर्डर असेल तर मी पहाटे लवकर उठून शक्यतो कामं करते, म्हणजे मग खूप शांत डोक्याने कामं होतात. एक साईडला मी स्वामींचं काहीतरी भजन, आरती असं काही ना काही लावून ठेवते, जेणेकरून खरंच आपल्या जेवणामध्ये एक चांगली चव पण उतरते, कारण स्वामींचा हात आपल्या डोक्यावर असतो. हे झाकण मी आता काढलं आहे. झाकण ठेवून वाफवून घेतल्यामुळे जो आपला रवा आहे हा व्यवस्थित शिजतो. हलकीशी एक पाच मिनिटाचीच वाफ घेतली, काही जास्त गरज नाही लागली, कारण रवा माझा आधीच भाजलेला असल्यामुळे सगळं काम खूप इझी होत गेलेलं आहे. पाहू शकताय किती छान टेक्स्चर आलेलं आहे रव्याला. आता यामध्ये आपण साखर घालून घ्यायची, जी मी आधीच मोजून बाजूला सव्वा किलो ठेवून दिली होती. कदाचित साखर घातल्यानंतर म्हणजे साखर विरघळल्यानंतर हे सगळं जे मिश्रण आहे हे असं पातळसं वाटेल तर बिलकुल घाबरायचं नाही, ते आळून जातं बरोबर. आणि हे जे प्रमाण आपलं आहे सव्वा सव्वा किलोचं, हे व्यवस्थित जर घेतलं तर कुठेही चुकायला होत नाही. आता आपण तळून ठेवलेले ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. हे पहा, आपला शिरा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. खरंच खूप छान खमंग असा सुगंध दरवळतोय पूर्ण घरभर. एक मनाला छान प्रसन्नता वाटते की आपण एक प्रसादाचा शिरा बनवतोय. यात वरून वेलची पावडर घालून घ्यायची आहे.
आम्ही ते सजावटीसाठी थोडे तुळशी पत्र आणि काजू घेतलेत लावून. तर कसा वाटला हा शिरा सांगायला विसरू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब पण नक्की करा.
तर पाहिलं तुम्ही मी कसा केला तो शिरा. आता तुम्ही या प्रकारे करू शकता आणि मी प्रमाण तर तुम्हाला सांगितलेलं आहे की प्रत्येक गोष्ट सव्वा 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 किलो. जर आपल्याला घरगुती करायचं असेल, म्हणजे मोठ्या प्रमाणात करायचं नसेल, तर तुम्ही सव्वा सव्वा पेल्याचं प्रमाण घेऊ शकता. म्हणजे सव्वा पेला जर रवा घेतला तर सव्वा पेला दूध, सव्वा पेला साखर, सव्वा पेला तूप या प्रमाणात तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही करून बघा आणि तुम्हाला अजून काय काय बघायला आवडेल मला सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब तर बनताय बॉस. चला तर मग भेटूया पुन्हा आपण पुढच्या भागामध्ये. नमस्कार.